हॅलो मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, बॅकग्राऊंड बघून तुम्हाला समजलं असेल मी कुठे आलो आहे. तर मी आलेलो आहे माझ्या गावाला. तर मित्रांनो, आता आपण चाललेलो आहे जंगलात. जंगलात आपण बघूया आपल्याला काय काय ranmeva भेटतंय. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, हे बघा आमच्या गावातली टाकी पाण्याची. ह्याच्यातून पाणी येतं. हे बघ मधमाशा बघ किती आहेत. तेरी तो चला वर जाऊन बघूया, वरून बघूया. ये बाय, हे हलते बघ कशी पकडीला. हे बघा, हे आमची पाण्याची टाकी. हे बघा इकडचा व्ह्यू बघा, एक नंबर. ढगा बघा कसे दिसत आहेत. तर चला पटापट जाऊया, काय काय भेटतं. साहिल, काय काय भेटेल आपल्याला इथे?
करवंद, जांभळं, आंब, अजून काय
आंबे भेटतील का? आंबे आलेत का यावेळेस?
शोधू आपण.
तर मित्रांनो, आमच्या या साईडला ना थोडे आंबे कमी आहेत, आंबे भेटणार नाही वाटतं, पण करवंद आणि जांभळं आपल्याला पक्के भेटणार. हो भाई, बघा पहिले तर आपल्याला जांभळं दिसलेले आहेत, भरपूर आहेत जांभळे. बघा किती खाली पडलेले आहेत. तुम्हाला दिसत असेल का माहीत नाही, पण भरपूर आहेत जांभळं. चला काढूया, काढा.
मी चढू?
वर चढतोय कशाला?
अरे चढून काढतो लगेच, हलवतो आणि लगेच.
हा हा जा जा.
काय व्हिडिओ तुझ्या मम्मीने बघितले ना, माझ्या झाडा बिडा चढलाय.
ती नाही व्हिडिओ व्हिडिओ आंबा आहे का का
हा अरे ते कलम आहे, नको त्याला, नको आतलं.
चलवलं झाडावर
तुला साहिल चढतोय वर झाडावर. हे भावा चढता येतं ना तुला? आता नको ते कर, मग ते करू नको. हे खाली जमवा लगेच.
हम्म. तो आपण नाही करणार.
काय झालं?
काय मग? अरे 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 भाग रहा किधर? अरे भाग रहा किधर? अरे ए बाय जमव जमव बाबा, बाबा जांभळाचा पाऊस पडलेला आहे. अरे कुठली आता जमव घ्यायची?
कुठची म्हणजे या फुकट.
हे बघा, हे खायच्या अगोदर पहिला जमवा. हम्म खोका बनव खोका. ए थांबे बाबा.
आम्ही पाणी आणतो.
तर म्हणजे आपण
तो बघ, तो बघ, पान पण ठेवलंय, तो बघ.
आपण खोका बनवूया.
हा बघ.
तो नको, तो नको पान. हे बघ, करवंद आणि जांभळांसाठी आपण आहे ना खोका बनवूया पहिला. ह्याचा बनवतात काय? हे ह्याचा बनवतात काय? हे काठी दे,
शेष काठी. हा हा हा. कुठची गाडी?
कडक दे.
इकडे.
हा नको. वा, आपला खोका तयार झालेला आहे. अजून एक पान असेल तर दे. अजून काढ, एक काढ. काय धुवायची करत नाही आता, परत जाईल धुवायला. चला, आपला खोका तयार झालेला आहे. आमच्याकडे याला खोका बोलतात, तुमच्याकडे काय बोलतात नक्कीच कमेंटमध्ये सांगा. चला बघ. हॅलो, ए जांभळांचा पाऊस आहे बाबा, जमा जमा पटत टाकायच्यात, टाका. काय आपला खोका तुटला, सर्व जांभळं खाली पडली. हम्म आता बघा मी काय केलं म्हणताय, ह्यांना हे पानं पकडली.
खालची वाक ही वरची.
गोड आहे. हम्म एक नंबर. हॅलो हिलाव हिलाव. अरे मा का सोडो सोडो. ये इकडे इकडे पुढे, डायरेक्ट कॅच. आ बरोबर गेले.
गट्टा पण चांगली.
तर आपल्याला एवढे करवंद भेटलेले, बस झाले एवढे.
करवंद नाही जांभळं.
अरे हो, तिच्या आईच्या गावात. तर आपल्याला एवढे जांभळं भेटलेले आहेत. दाखव सर. हा बघा, ते आहे भरपूर आहेत, बस झाले. सर्वच काढले नाही, जे पाठचे येतील त्यांना पण पाहिजे की नाही, की आपणच सर्व काढून घेऊन जायचे.
आहेत भरपूर जांभळे तर भरपूर आहेत. तो बस झाले एवढे, जास्त तर खाणार नाही, खाऊन खाऊन किती खाणार आहे. तर चला आता आपण करवंद शोधात जाऊया. अपन अभी जा रहे हैं करवंद ढूंढने. कहाँ पे है? यहाँ पे है करवंद, पण भरपूर उंच आहे, एवढा हात ना पोचणार.
माहिती लेफ्टला पक्का कुठला माहिती काय?
इकडे फुटपर्यंत
अरे पण कुठे करवंद आहेत की नाही ते?
बघ.
हा चढ चढलाव ना तिथं आहेत तिथे.
हां ते राईटला
हा
हा,
मग एवढे नसते तिथे. इकडे इथे इथे भरपूर झाडं होती पहिली.
आता हे आपण एवढे काढले हो
अरे तो
हे
खरे.
अरे वनवा लागला इथे सांग.
सर्व वनवा गेला ना त्याच्यामुळे आता कोकम कोकम बोलतो करवंद नाही तिथे आता एवढे. सर्व करवंदाची झाडं जळालीत या वनवामुळे. हे बघा त्या साईडला भरपूर करवंद असायचे पहिले.
मला सावली मला सावली भेटली.
करवंद काय काय ठिकाण आहेत पण ते वरती आहेत, हात नाही पोचणार असे आहेत. आता बघा इकडे खूप चालत आलेलं आहे. आता या साईडला बघा काय भेटले तर, इथे भेटण्याचे चान्स आहेत असं साहिल बोलतोय. साहिल मिळतील ना इकडे?
हो भेटतील.
इथे मिळतील बोलतोय. बघा किती मिळत आहेत ते.
बाबा इथं पण एक जांभळांचं झाड.
कुठे? हां हां हा एक जांभळाचं झाड आहे इथे. इथे एक जांभळाचं झाड आहे. हा बा इकडे दिसली करवंद. चला ये त्याचे हे बनव परत, खोका बनव.
हो का गया?
ए घे खोका बनव.
हे अनिकेत दा ती बघ, ही बघ, हे काढू आता काढू ती की एवढी
अरे लय उंच आहेत बा ते, लय लांब लांब आहेत. कसे काढा जमणार आहेत ते?
काठी बघ, काठी
काढा
बघ काठी
बघ, काठी खाली.
जमणार नाही. बघा हा बघा इकडे मस्त एनर्जी ड्रिंकच्या बॉटल आहेत.
जे बनवतो हे बनव.
हो का गया? काट्या बघ, काट्या.
हे बघा करवंद आहे पण भरपूर लांब लांब आहेत, असे हाताला लागणार ना असे आहेत करवंद.
काट्या. बघ, इथं कच्ची आहेत थोडी.
एवढे का भेटणार? आधी टेस्ट करून बघ ना कसे आहेत ते पहिले, डायरेक्ट कसे बघ पहिले गोड आहेत काय.
गोड आहे. पाणी किती खाल्ली?
खाली बघा बाबा, आणि खाली काय असतं ना डायरेक्ट अटॅक आहे काय?
पाणी किती? इंद्रा
गोड आहेत गोड
दाखव दाखव. हम्म चव नाही, पाण्यासारखे लागतायत. चल गोड आहे बोलतो,
गोड होता, मी खाल्ला तो गोड होता पहिला एकदम काला.
तुला आता काल दिसली नाही.
बरोबर टेस्ट नव्हती याची, चवच नाही.
हे बघ हे बघ अनिकेत दा, हे बघ वर बघ किती आहे.
हे बघा हे सर्व करवंद आहेत ना वरती आहे, तर बापसाचा तरी हात पोचणार आहे काय? हा हे नाही हो ना. किती पहिले इथे किती झाडं होते करवंदाची. ह्या साईडला करवंदच करवंद भेटायचे. बघा हे सर्व झाडं जळाले, वनवाने गेले सर्व. हे बघा इकडे वनवा गेला, सर्व करवंदाची झाडं जळाली आहेत. हे बघा इथे पण तरी बघ कितीतरी आहे. कुठे शोधायची? हे आहेत का तिकडे? अजून बोलता पुढे आहेत. लंबाडवाडीपर्यंत ढाकरवाडीपर्यंत चाललोय, अजून करवंदाचं झाड काय एवढा प्रॉपर भेटला नाही. चालत चालत ढाकरवाडीत पोचलो, अजून करवंद भेटली नाही. हे आहेत काय pintya? आहे बघतोय.
आहेत वाटतं, आहेत आहेत, खायला सुरुवात केली नाही. चला फायनली आपल्याला इकडे भेटलेले आहेत करवंद आणि इकडे आहेत भरपूरशी झाडं दिसत आहेत. हा इकडं काटा लागला. हां
हा बनवला कसा बनव.
हे पकड. परत करवंदासाठी खोका बनवूया. झालाय खोका तयार आपला परत करवंदासाठी. चला दुसरं मिशन चालू.
थांब काढू ना आपण, कमी काय कमी.
तिथून किती
म्हणजे इकडच्या जिकडे ते दिसतात ना पटापट रपारप काढा, रप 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 काढून टाका सर्व.
हे बघ इथे पण आहे. काय लागेल काय?
हे बघा
हे बघ इथे. हे घे.
जर जा तिकडनं काय
ते जाम आहे. बघू पण. हे बघ.
श्रेयस दाखव रे किती करवंद भेटले. मित्रांनो करवंद जरा कमी भेटलेत, की असंच झालं ह्या साईडला ना सर्वीकडे ना वनवा गेला आहे, त्यामुळे ना बरेचसे झाडं आहेत ना जळालेत, त्याच्यामुळे ना करवंद नाही भेटत आहे. तर आता पुढचा प्लॅन आहे आता कसला कोकम ना. हां हे बोलतात तिकडे कोकम आहेत कुठेतरी, बघूया चला कोकम काढून येऊया आता. करवंद भरपूरच कमी भेटलेत, जाऊ दे चला कुठे भेटले तर भेटले, बघूया तिकडे त्या साईडला खाली भेटले तर जमू. आता आता कोकम काढायला आता
कशी आहे काय
ह्या साईडला करवंद आहेत पण नेमकं तिथे खाली, बाकीचे करवंद सर्व वरती. वरती काय करतायत, या ना खाली, खालच्या साईडला या, वरती कुठे आम्ही जमवणार आहे. बघा हात पण पोचत नाही. मरू चला करवंदाचा विषय संपवून टाके, करवंद नको बस झाले.
तिथे असंच टाइम असतो.
कुठे ते कुठे कोकम साला ह्यांना काय माहीत ना बघा, कोकम इथे पिकलेत बरेच, पण हे सर्व कच्चे आहेत कोकम. आहे भरपूर आहेत कोकम पण कच्चे आहेत सर्व.
होती तेव्हा आम्ही इथे नारळ द्यायला आलेलो ना तेव्हा, कोंबडा द्यायला आलेली तेव्हा होती मस्त पिकलेली.
हां नाही तर आपल्याला जांभळा आणि करवंद थोडेफार भेटलेत. हे बघा एवढेसेच करवंद आहे, जांभळं दाखव. हां एवढे जांभूळ भरपूर भेटलेत, बाकी काय नाही एवढंच भेटलं. तर चला मित्रांनो व्हिडिओला इथेच संपूया. व्हिडिओ आवडले तर नक्की लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.
मुंगूस बघ, मुंगूस बघ.
हो मुंगूस.
तो बघ मुंगूस गेला धावत तिकडं.
आजचा दिवस चांगला.